आमच्यामुळे भाजप सत्तेत, आम्ही गुवाहाटीला गेलो नसतो तर तुम्ही बाहेरच बसला असता, आमदार बच्चू कडू थेटच बोलले. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्तेत असणाऱ्या पक्षांच्या मित्रपक्षांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. भाजपकडून मित्रपक्षांचा वापर करून फेकून देण्यात येते असा आरोप कालच राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांनी केला होता, तर आता बच्चू कडू यांनी भाजपवर निशाणा साधला. काही लोक म्हणतात आम्ही निधी आणला आणि आमचंच सरकार आहे, मात्र भाजपवाले तर बाहेर बसले होते. आम्ही भाजपवाल्यांना सत्तेत आणलं. आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर तुमचं काय जमलं असतं, आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आले असल्याचं बच्चू कडू म्हणाले आहेत. अचलपूर विधानसभा मतदारसंघातील विकास कामांच्या भूमिपूजन कार्यक्रमात बच्चू कडू यांनी हे वक्तव्य केलं आहे. दरम्यान यावेळी बोलताना बच्चू कडू म्हणाले की कोणत्याही पक्षाचा नेता असू द्या, अचलपूर विधानसभा मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी आला का? पण काही लोक म्हणतात की हा निधी आम्हीच आणला आणि आमचं सरकार आहे. भाजपवाले तर सत्तेच्या बाहेर बसले होते, आम्ही भाजप पक्षाला सत्तेत आणलं आहे. तुम्ही काय बोलणार? आम्ही जर गुवाहाटीला गेलो नसतो तर तुमचं काय जमलं नसतं, आमच्यामुळेच तुम्ही सत्तेत आले आहात, असंही बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
पक्षाच्या गावात येऊन आला निधी. अरे माल्या काय बेलोऱ्यात चालला काय हा? कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण एवढा मोठा टपाऱ्या निधी आतापर्यंत आला का? आला का? पण काही लोक म्हणे आम्हीच आणला, आमची सरकार आहे. अरे भाजप वाले तो बाहर बैठे थे, हमने भाजप वालों को सरकार में लाया यार, तुम क्या बात कर रहे हमारी? अरे आम्ही जर गेलो नसतो गुवाहाटी तर तुमचं काय जमलं असतं बे बाबा? आमच्यामुळे तुम्ही सत्तेत आले, आमच्यामुळे आले. आणि मग आज आपण पाहता पाहता एक दीड वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये तुमच्या सगळ्याच्या सहकार्यानं हा निधीचा मतदारसंघामध्ये कायापालट आपण करून टाकलेला आहे. आपण पाहतोय का सभागृहामध्ये सुद्धा आम्ही तुमच्या आमच्या स्व गोर गरीब लोकांचं दुःख मांडत असतोय. गावात फिरतोय तेव्हा बरेच लोक घरकुलासाठी समोर येतात. त्या अप्पाय त्याचं आधार कार्ड निघालं नाही म्हणून त्याचं ऑपरेशन राहिलं. तेव्हा ते मला पहिले आधार कार्ड बरोबर आहे ना रे, आधार कार्ड काढा आणि त्याचं ऑपरेशन करून टाका. सरकार तर वरती आणि खाली आहे भाऊ, भगव्यावाल्याच आहे आणि भगव्यावाल्याच ऑपरेशन राहिलं.
Bureau report, S B N Marathi, Achalpur.